नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, उच्च न्यायालयाची राज्य शासनाला नोटीस, माध्यमिक शाळा संहितेच्या नियमानुसार निवृत्तीवेतन द्या असं नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षकांना निवृत्तीवेतन मिळत नसल्याने माध्यमिक शाळा संहिता नियम सत्तर चारच्या वैधतेला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आव्हान देण्यात आले आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती अनिल पानसरे आणि न्यायमूर्ती सिद्धेश्वर ठोंबरे यांनी राज्य सरकारला नोटीस बजावून तीन आठवड्यात उत्तर मागितले. मधुकर बोरकुट बोरुटकर असे याचिकाकर्त्यांचे नाव असून त्यांची ॲडव्होकेट आनंद परचुरे यांच्यामार्फत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील दिनांक शाळेमध्ये दिनांत शाळेमध्ये याचिकाकर्ते बोरुटकर दोन हजार पासून दोन हजार पंधरा पर्यंत अंशकालीन शिक्षक होते. यानंतर ते दोन हजार पंधरा मध्ये पूर्ण वेळ मुख्याध्यापक झाले. दोन हजार बावीस मध्ये ते सेवानिवृत्त झाले. त्यांची निवृत्ती वेतन मिळण्यासाठी अर्ज केला. निवृत्ती वेतनाच्या शिफारशीचा अर्ज शिक्षण उपसंचालकांनी नाकारला. अंशकालीन शिक्षक आणि रात्रकालीन शाळेतील शिक्षकांना निवृत्ती वेतनाचे लाभ मिळत नसल्यामुळे याचिकाकर्ते बोरुटकर यांनी नियम सत्तर चारच्या वैधतेलाच थेट आव्हान दिले आणि यावर उच्च न्यायालयाने शासनाला नोटीस दिली. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.